Hello everyone, welcome back to my channel. Smita's व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आमची हुरडा पार्टी आहे. मी काही दिवसांसाठी गावाला गेली होती, राहुलच्या एका मित्राचं लग्न होतं त्यासाठी. तर आम्ही ते लग्न अटेंड केलं आणि त्यानंतर म्हटलं चला आता हुरड्याचा सीझन आहे तर शेतामध्ये हुरडा पार्टी करूया. तर मी तुम्हाला दाखवते आणि आमचा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Smita's vlog या चॅनलला. तर मी, माझे मिस्टर राहुल, माझी मुलगी रितिका आणि माझे सासू सासरे आम्ही सर्वजण शेतामध्ये गेलो होतो हुरडा पार्टी करण्यासाठी. तर माझ्या सासऱ्यांनी जी हिरवी कणसं असतात, कारण ज्वारी आता बऱ्यापैकी सुकलेली आहे, कुठे कुठे अजून आली सुद्धा नाही, तर कुठे कुठे म्हणजे काढतात पण आहे ज्वारी, पण जी हिरवी कणसं आहे काही जागेची ती माझ्या सासऱ्यांनी तोडून आणली होती ऑलरेडी. आणि मग कोट्याच्या मागे एक शेत आहे, तिथे आम्ही हुरडा म्हणजे भाजणार आहोत. तर हुरडा पार्टी करताना कसं करावं लागतं, आधी शेतामध्ये म्हणजे जी जमीन आहे आपण जिथे करणार आहे तिथे खड्डा करावा लागतो. तर असं विळ्याच्या साह्याने आम्ही माती सर्व काढलेली आहे आणि माती अशी खड्डा केलेला आहे. मग थोड्याशा तुरट्या ज्या असतात त्या टाकायच्या आणि मग ह्यासाठी ना स्पेशल ना गौऱ्या ज्या असतात ना म्हणजे शेणी असतात ते लागतात. त्याचा आर पडला ना त्याच्यामध्ये कणसंही भाजायला लागतात. तुम्ही ही कणसं बघू शकता, पूर्ण हिरव्या कलरची आहे, म्हणजे कोळी अशी ही कणसं घ्यायची असतात. त्याचा हुरडा खूप मस्त लागतो टेस्टला. तर तुरट्यांना आधी माचीसच्या काडीने जाळ लावायचा आणि मग त्याच्यावर सर्व गौऱ्या टाकायच्या आणि मग त्याचा चांगला असा आर पडू द्यायचा. आणि आता तुम्ही बघू शकता ही कणसं आपल्याला कशा प्रकारे ठेवायची आहेत. तर माझ्या सासूबाई ह्या कणसं ठेवत आहे. मी I think second time he Hurda party enjoy करते, लग्न झाल्यापासून पहिल्यांदा आणि लग्नाच्या आधी एकदा 2016मध्ये, 2016-17मध्ये मी एकदा खाल्लेलं, त्यावर मी आत्ता ही हुरडा पार्टी म्हणजे एन्जॉय करते. तर तुम्ही बघू शकता असं थोडंसं एक काठी घ्यायची आणि सर्व साईडने आपल्याला एक एक करून असा हुरडा ठेवायचा आहे आणि तो असा राऊंडमध्ये फिरवायचा आपल्याला, म्हणजे करपू द्यायचा नाहीये. आणि त्यानंतर लगेचच तो हुरडा म्हणजे भाजलं ना कणीस की असं तळ हातावर असं चोळायचं असतं. आणि ह्यासोबत ना शेंगदाण्याची चटणी किंवा गूळ सुद्धा खातात कुठे कुठे, पण शेंगदाण्याची चटणी अप्रतिम लागते ह्यासोबत टेस्टला. तर हे माझे सासरे, तर ते असा तळ हातावर बघा कणीस कसं चोळतात आणि त्याच्यातनं ऑटोमॅटिक असे दाणे दाणे हुरडा निघतो, गळतो आणि गरम गरम असा खायचा असतो हा हुरडा. बघा मी हातामध्ये घेतलाय आणि फू फू करायचं असतं, म्हणजे हवा असं तळ हातावर दोन्ही घेऊन फुकायचं असतं, त्याच्यामध्ये जो काय तो कचरा असतो तो बाजूला निघतो आणि जी चटणी आहे ती अशी मस्त भुरभुरायची आणि छान असा हुरडा खायचा.
तर कसं असतं, हुरडा ना ह्या सीझनमध्ये खाल्ला गेला पाहिजे आणि ज्यांच्या घरी लावतात म्हणजे ज्वारी वगैरे त्यांनी तर हुरडा खायलाच पाहिजे, कारण ह्या गोष्टींची किंमत ना आपल्याला शहरी ठिकाणी आल्यावर खूप कळते. आता औरंगाबाद, हैदराबादला या साईडला एक हुरड्याचा ग्लास 100 रुपयाला आहे, तर त्यापेक्षा अशा ओरिजिनल असं कुठेच भेटत नाहीये. तर आपण हे असं ओरिजिनल आपल्याला भेटतंय तर का सोडायचं? तर त्यामुळे हुरड्याच्या सीझनमध्ये हुरडा खाल्ला गेला पाहिजे. आणि माझी मुलगी रितू आहे, तिला माती खेळायला इतकी आवडते ना विचारूच नका. तिने तर हुरडा थोडासुद्धा खाल्ला नाहीये आणि काहीच एन्जॉय नाही केला. फक्त ती ग्लास घेत होती, त्याच्यात माती टाकत होती. मातीमध्ये ती खूप खेळली, खूप. बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, ती इकडे तिकडे फिरतेच आहे. मी, माझे मिस्टर आणि माझे सासू सासरे आम्ही मस्त हुरड्याचा आनंद घेतला. तळ हातावर सगळं निघत नाही, त्यामुळे नंतर आपल्याला खाऊन झाल्यावर मग हे उरलेले कणसं एका म्हणजे कशामध्ये तरी ठेवायचे आणि मग ते काठीने त्याला मारायचं असतं, मग जेणेकरून सर्व हुरडा बाजूला निघतो. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.